पालकमंत्री पदासाठी भरत शेठ यांनी थेट अघोरी पूजा केली. मांत्रिकाला घरी बोलावून अंगावरचे कपडे काढून पूजेसाठी पंधरा लाख खर्च करून भरत शेठ यांनी थेट अघोरी पूजा केली. त्यांचा अघोरी पूजा करतानाचा एक व्हिडिओही तुफान व्हायरल होतोय. विशेष म्हणजे भरत शेठ यांनी ही पूजा फक्त पालकमंत्री पदासाठी केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. हा आरोप नेमका कुणी केला? या आरोपांवर भरत शेठ यांचं स्पष्टीकरण काय? व्हायरल झालेला हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे आणि खरंच भरत शेठ यांनी अघोरी पूजा केली का? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. सोशल मीडियावर मंत्री भरत गोगावलेंचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओत मंत्री भरत गोगावलेंच्या घरात अनेक लोक दिसत आहेत. या लोकांचा पेहराव मांत्रिकासारखा दिसतोय. घरात पूजा सुरू आहे. या पूजेत भरत गोगावलेही बसल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ शिवसेना उबाठा गटाच्या वसंत मोरे यांनी व्हायरल केल्याचं बोललं जातंय. bharat gogawale यांनी अघोरी पूजा केल्याचा आरोपही वसंत मोरे यांनीच केला आहे. याच व्हिडिओमुळे मंत्री bharat gogawale यांच्यावर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता नेमकं हे प्रकरण काय आणि हा व्हिडिओ बाहेर आला तरी कसा, ते सविस्तर समजून घेऊयात. त्याचं झालं असं की मंत्री bharat gogawale यांनी रश्मी ठाकरे यांच्यावर आरोप करत म्हटलं होतं की शिवसेना फुटीला रश्मी ठाकरे जबाबदार आहेत. रश्मी ठाकरेंचा पक्षाच्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप वाढत होता. गोगावलेंच्या याच विधानावरून राजकारण चांगलंच तापलंय. या सगळ्या प्रकरणानंतर वसंत मोरेंनी गोगावलेंचा हा व्हिडिओच बाहेर काढल्याचं बोललं जात आहे. याच व्हिडिओवरून सुषमा अंधारे यांनी भरत गोगावलेंवर थेट कारवाईची मागणी केली आहे. गोगावलेंचा हाच व्हिडिओ पोस्ट करत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी घणाघाती टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की बाबा भरत शेठ प्लस अघोरी विद्या is equal to पालकमंत्री. वसंत मोरे यांच्या दाव्यानुसार हे मांत्रिक मध्य प्रदेशमधील बागलामुखी मंदिरातून आले होते. वसंत मोरेंनी या पूजेमागचं शास्त्र समजून घेण्यासाठी ज्या मंदिरातून हे मांत्रिक आले होते तिथे संपर्क साधला. bharat gogawale यांनी केलेल्या पूजेला किती खर्च येतो याबाबतही त्यांना माहिती मिळाली. वसंत मोरे यांच्या दाव्यानुसार या पूजेला तब्बल पंधरा लाख रुपये खर्च आल्याचं बोललं जात आहे. ही पूजा भरत शेठ गोगावले यांनी कुणाच्या तरी द्वेषापोटी केलं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. गेल्या अनेक दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे आणि शिवसेनेचे bharat gogawale यांच्यात यावरून अंतर्गत रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जात आहे. अशातच गोगावले यांनी ही पूजा कुणाच्या द्वेषापोटी केली असावी असा प्रश्न विचारला जातोय. हा, पण आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. व्हायरल झालेला हा व्हिडिओ ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधीच गोगावलेंनी ही पूजा केली होती. म्हणजे तेव्हा गोगावलेंकडे ना पालकमंत्रीपद होतं ना मंत्रीपद होतं. दरम्यान या सगळ्या आरोपांवर भरतशेठ गोगावले यांनी स्पष्टीकरण दिलंय की आम्ही धार्मिक लोक आहोत, आम्ही देवदेवतांना मानणारे लोक आहोत. पंढरपूर, शिर्डी यासारख्या ठिकाणी दरवर्षी जात असतो. सोबतच ज्याला अघोरी पूजा करायची असेल तो व्यक्ती व्हिडिओ काढेल का, असा प्रतिप्रश्न गोगावलेंनीच केलाय. त्यांनी या सगळ्या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचंही सांगितलंय. थोडक्यात काय तर भरत शेठ यांच्या या व्हायरल व्हिडिओवरून अनेक उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. भरत शेठ नेमकी कोणती पूजा करत होते आणि वसंत मोरेंच्या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.